हॅलो फ्रेंड्स, नमस्ते सर्वांना आणि स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाऊस पडतोय बाहेर आणि काय झालं की मी थोडंसं लक्ष दिलं नव्हतं झाडांकडे एक 10-15 दिवस आणि त्यामुळे हे जे अरेकाचं प्लांट आहे ना, तर ते पूर्ण जे रूट आहे ना त्याचं, तर ते सगळं खराब झालं मे बी ओव्हर वॉटरिंगमुळे. तर खूप जास्त पाणी ओतत नव्हते, पण पावसाचं पाणी गॅलरीमध्ये येतं आणि त्याच पाण्याने असं झाड खराब झालं आहे. तर तुम्ही झाडाकडे नक्की लक्ष द्या. तर त्यानंतर सगळी घरातली कामं वगैरे मी आवरलेली आहेत आणि आज मी खूप दिवसांपासून pending असं साडीला फॉल लावायचं जे काम आहे, तर पिको आणि फॉलचं काम मी घरीच करणार आहे आणि मला येतं बऱ्यापैकी ते आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. आणि मशीनच्या मदतीने जर बीडिंग केलं ना खालच्या साईडला शिलाई, तर फटाफट आवरतं. तर ही माझ्याकडे मशीन आहे. तर अशी छोटी मशीन घरामध्ये असतील, ती छोटी छोटी जी कामं असतात ना, तर ती खूप पटकन होतात आणि दुसरीकडे जा ये करत बसण्यापेक्षा आपलं घरगुतीच थोडीशी शिलाई मारली, जसं आपल्याला वेळ मिळेल तसं केलं ना तरी पण होऊन जातं. आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं अशा प्रकारचं सगळे जे शिलाईशी संबंधित साहित्य आहे, तर ते मी इथे जमा करून ठेवले एकत्र. त्यामुळे खरंच पहिलं मला सीझर वगैरे सगळं घेऊन बसायला लागायचं, आता सगळं एकाच बॉक्समध्ये असतं, म्हणजे ओपनर वगैरे, तर त्यामुळे खूप इझी पडतात ह्या सर्व गोष्टी. आणि आता मी जे शिलाईचं आहे काम, म्हणजे साईडची पायपिंग, तर ती करून घेते. तर शिलाई काम करायला मला खूप जास्त आवडतं, मात्र लहान बाळाला मी झोपवले आणि त्यानंतर ही सगळी कामं करायला भेटतात. खूप काय काय गोष्टी pending आहेत, मला करायच्या आहेत आणि त्यांमधलंच हे जे आहे, म्हणजे बाहेर दिलं तर पटकन होऊन बसेल फॉलचं काम, पण मला आवडतं करायला म्हणून मी करते. आणि अशा प्रकारचे जे शिलाई मशीन असतात ना, एक तर त्या कॉम्पॅक्ट असतात आणि आपण जेव्हा पाहिजे त्यावेळी आपण त्या काढून आपलं जे शिलाई मशीनचं सामान आहे, तर ते सगळं जर एकाच ठिकाणी आपण जमा करून ठेवलं असेल, म्हणजे कोणती पण शिलाई कामाची जी वस्तू असेल तर ती एकाच ठिकाणी ठेवली तर खूप वेळ वाचतो, आपण कंटाळा करत नाही कोणती पण कामं करण्यासाठी. आणि आता मी लहान बाळाला झोपवलं होतं, तो उठायच्या अगोदर मला फॉल लावायचा होता आणि 2 वाजता परत मला अद्वितला म्हणजे छोट्या मोठ्या मुलाला स्कूलमधून आणायलासुद्धा जावं लागतं. तर मधला जो वेळ भेटतो एक सव्वा तासाचा, तर त्याच्यामध्येच मी अशा प्रकारची छोटी मोठी कामं करत असते. आणि तो मला एक वेळ असतो जो शांतीत काहीतरी काम करता येतं, कारण की लहान बाळ त्यावेळी झोपलेलं असतं. आणि दुपारी 2 वाजले की मग तिथून पुढचा जो दिवस आहे तो तो मुलांमध्ये सगळा जात असतो. आणि ते पाहू शकताय म्हणजे जी शिलाई आहे तर ती मारून झाली आहे खालच्या साईडनं आणि पिको होता तर तो सुद्धा मी इथे करून घेतला आहे. आणि आता हात शिलाईचं काम राहिलं आहे. तर आता बाहेरून आपली शिलाई मारून झाली तर आतलं जे हात शिलाईचं काम आहे ना तर ते केव्हासुद्धा करता येतं, कारण की मशीन जी आहे तर ती ओढण्यासाठी छोट्या बाळाची फार घाई लागलेली असते. तर आता मी हात शिलाई लगेच करून घेते, म्हणजे 2 वाजायला अजून वेळ आहे. माझं जेवणसुद्धा जेवण झालं आहे, तर मी जी शिलाई आहे तर ती मारून घेणार. आणि 2 वाजल्यानंतर आता मी आलेली आहे अद्वितला घ्यायला. येताना पाऊस नव्हता, त्यामुळे 5-10 मिनिट खाली खेळल्याशिवाय मुलं काय वरती येत नाहीत. तर तसंच झालं, पाऊसच नाही आहे, त्यामुळे 5-10 मिनिट खाली खेळले ते, त्यानंतर वर आलो. आणि त्यानंतर नेक्स्ट डेची ही क्लिप आहे. तर आम्ही हा जो बॉक्स आहे ना माझ्याकडे खूप दिवसांपासून होता, म्हणजे शिफ्टिंगमध्ये तो यूज केला आणि असंच काहीतरी सामान वगैरे ठेवून मी त्याला ठेवून दिला होता. तर म्हटलं हा जो बॉक्स आहे तर असा खूप मोठा आहे ना तो, त्यामुळे त्याचा जास्त यूज होण्यासारखा नाही, परंतु त्याला जर अशा पद्धतीने मधून कट केलं ना तर त्याचे 2 बॉक्स बनतात आणि बऱ्यापैकी त्याच्यामध्ये आपण जे साहित्य आहे तर ते स्टोअर करून ठेवू शकतो. माझ्याकडे जे बेडशीट आहे तर त्याचं ऑर्गनायझर खराब झालं होतं, म्हणून मी याला माझे जे बेडशीट्स आहेत घरामधले सर्व तर ते अशा प्रकारे ठेवून दिलेले आहेत आणि छान त्याच्यामध्ये सगळं साहित्य मावतं. पुढे मी त्याला वॉलपेपर लावेन किंवा जे जुना टी शर्ट असेल ना तो फक्त रॅप केला ना तरी होऊन जातं. जनरली एवढ्या मोठ्या बॉक्सचा खरं तर कपाटामध्ये बसत नाही, त्याचा यूज होत नाही, परंतु अशा प्रकारे कट केल्यामुळे आपले जे बेडशीट किंवा मुलांचे खेळणे आहे तर ते छान पद्धतीने ऑर्गनाईज ठेवायला आपल्याला मदत होते आणि घरसुद्धा मस्त दिसतं. त्यानंतर दुसरं जे DIY आहे तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. हे अशा प्रकारच्या बकेट्स आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतात आणि ह्या खूप यूजफुल आहेत. एकतर याचा वेगवेगळ्या ठिकाणी आपण यूज करू शकतो आणि इतक्या मजबूत असतात की आपण जर दुसऱ्या छान ब्रँडेड जरी आपण कोणत्या बकेट घेतल्या ना तरी त्या खराब होतात, मात्र ह्या बऱ्यापैकी खराब होत नाहीत आणि खूप छान मजबूत आहेत. मला खूप जास्त आवडतात, त्यामुळे मी जे कलर केला होता जुन्या घरी तर त्याचे जे बकेट्स होत्या तर ते मी तशाच स्टोअर करून ठेवल्या होत्या आणि बऱ्याच दिवसाचं पेंडिंग जे कामं आहेत ना तर ती आज मी करते. ही जी कामं आहेत ना तर ते करायला थोडासा वेळ लागतो अर्थात, परंतु जो रिझल्ट आहे ना तर तो खूप छान येतो. मी फक्त हा पेंट जो आहे तर तो बाय केला आहे, बाकी घरगुती साहित्यांमध्ये छान असं जे ऑर्गनायझर आहे किंवा प्लांटर आहे तर ते आपलं तयार झालं आहे. 2 कोट ज्यावेळी आपण करू ना त्यावेळी फायनल लुक खूपच छान येतो.
ज्या एक्स्ट्राच्या 2 बकेट्स आहेत तर त्यासुद्धा मी अशाच प्रकारे पेंट करून घेते. आणि हे तर मी प्लांटर म्हणून डायरेक्टली यूज करत होते आणि खालून त्याला होलसुद्धा होते, तर हरकत नाही, तरीसुद्धा मी त्याला कलर करणार आहे. आणि अशा प्रकारचे प्लांटर मी ऑनलाईन पाहिले होते, 1200च्या वरतीच त्याची प्राईस होती. मात्र फक्त जे पेंट आहे ना म्हणजे स्प्रे, तर त्याला मला 170 रुपीज लागलेत आणि बाकीचा काहीच खर्च नाही आहे झालेला. आणि पेंट मी बाकी ठिकाणीसुद्धा यूज करणार आहे. तर असं स्वस्तात मस्त जे प्लांटर आहे तर ते माझं तयार होईल. आणि लुक तर पाहता क्षणीच मला खूप जास्त आवडला, खूपच छान दिसतोय. आणि स्वतः अशी जी करायची मजा आहे ना तर ती खूप जास्त आहे. आणि मी पहिल्यांदाच खरं तर असं स्प्रे पेंटने काहीतरी करत होती, त्यामुळे मला त्याची जास्त आयडिया नव्हती. पण 2 लेअर केले ना खूप छान दिसतं. आणि याची स्मेल आहे ना तर तो खूप स्ट्रॉंग असतो, तो मास्क वगैरे नक्की लावा. तर तुम्ही पाहू शकताय 2 लेअरनंतर जो फायनल रिझल्ट आहे तर तो मला तर खूप जास्त आवडला. तुम्ही नक्की अशा प्रकारच्या बकेट जर असतील किंवा तुमच्या आजूबाजूला तुम्हाला कुठे भेटल्या तर खरंच घेऊन या, मस्त त्याला कलर करा आणि ॲज अ प्लांटर त्याला यूज करा. काही बाजारातनं वेगळे प्लांटर आणायची गरज नाही. आणि मी तर यापुढे अशा प्रकारचे जे प्लांटर आहेत ना ते नक्कीच घरामध्ये कॅरी करणार आहे. एक तर स्वस्तात मस्त आणि सुंदरसुद्धा दिसतं. तर कसं छान असं प्लांटर बनलेलं आहे, मला तर खूप जास्त आवडलं. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून मला नक्की सांगा. तर पेंडिंग कामामधलं जे स्विच बोर्ड असतात ना आपल्या सर्वांच्या घरामध्ये निग्लेक्टेड पार्ट असतो, तर तो आपल्याला स्वच्छ करायचा आहे. तर त्याच्या अगोदर जो मेन स्विच आहे तर तो पहिलं बंद करून घ्यायचा आहे आणि पायामध्ये एखादी चप्पल वेअर करायची, म्हणजे आपण सिक्युअर होऊन बसतो, कारण की इलेक्ट्रिकच्या गोष्टी असतात ना त्याची भीती वाटते जास्त. तर अशा प्रकारे जी कोलगेट संपते ना आपली, तर त्यावेळी असं तुम्ही जर कट केलं तर त्याच्या आतमध्ये तुम्हाला भरपूर कोलगेट भेटेल. तर ती मी एका रफ जो जुना ब्रश आहे तर त्याला लावून घेतली आणि घरामधले जे स्विच बोर्ड आहेत ना तर असे छान चमकवायचे असतील तर त्याच्यावरती ते आपल्याला अप्लाय करायचे आहे. आणि खूप छान चमचमी चकचकीत असं नवीन असल्यासारखे हे जे स्विच बोर्ड आहे तर ते निघतात. पण त्यासाठी अशा प्रकारे आपल्याला पहिले स्विच बोर्डच्या वरती ते असं लावून घ्यावं लागतं आणि त्यानंतर एका कपड्याच्या मदतीने त्याला स्वच्छ असं पुसून घ्यावं लागतं. मग ते स्विच बोर्ड जे आहेत ना तर ते एकदम नव्यासारखे होतात, मस्त असे दिसतात. तुम्ही जर प्रयोग केला नसेल ना तर नक्की करून पहा, पण मेक शुअर करा की मेन जो स्विच बोर्ड आहे ना तर तो ऑफ असेल आणि पायामध्ये तुम्ही चप्पल वेअर केलेली असेल. अशा पद्धतीने जर स्विच बोर्ड आपण जर साफ केले तर आपलं बऱ्यापैकी जो निग्लेक्टेड एरिया असतो ना घरामधला तर त्याच्याकडे थोडं लक्ष जातं आणि जे स्विच बोर्ड आहे तर ते छान दिसतात आणि खरंच खूपच मस्त निघतात. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय तर हा होता आपला आजचा ब्लॉग, जो तुम्हाला आवडला असेल. आणि मी या चॅनलवरती घर आणि घराशी रिलेटेड व्हिडिओज बनवत असते. Cooking, DIY, organisation, travelling आणि फॅमिली यांसारख्या विषयांमध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूयात अशा छानशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care, bye bye.